तुम्ही डॉक्टर कुत्रा कधी पाहिलाय का? एका शहरात असे काही कुत्रे आहेत जे मलेरियाचे रुग्ण ओळखतात. पण कुत्र्यांना कसं काय रुग्ण ओळखायला जमतं हा प्रश्न आम्हाला पडला. पण हे खरं असल्याचा दावा करण्यात आलाय. कसा आहे डॉक्टर कुत्रा, पाहूयात या रिपोर्टमधून.
आजार ओळखणारा डॉक्टर कुत्रा. सॉक्स हुंगून कुत्रा ओळखतो मलेरियाचे रुग्ण. आजार झालाय हे काहींना माहीतही नसतं. त्यासाठी डॉक्टरकडे जाऊन तपासण्या कराव्या लागतात, लॅबमध्ये जाऊन टेस्ट कराव्या लागतात. भलं मोठं बिल, त्यात वेळही वाया जातो. पण हे सगळं न करता चक्क एक कुत्रा तुम्हाला कोणता आजार झालाय हे ओळखतो. केवळ सॉक्सच्या गंधावरूनही व्यक्तीला कोणता आजार झालाय हे त्याला कळू शकतं. लॅब्राडॉर प्रजातीचा कुत्रा मलेरिया पीडित रुग्णांची ओळख त्या व्यक्तीनं रात्रभर वापरलेल्या सॉक्सचा वास घेऊन करू शकतात. एका संशोधनाच्या माध्यमातून मलेरिया मुक्त होण्यास मदत होऊ शकते असा दावा करण्यात आलाय. हे संशोधन फार महत्त्वाचं असून यासाठी कुत्र्यांना प्रशिक्षण द्यावं लागणार आहे. लंडनच्या डरहम युनिव्हर्सिटीच्या संशोधकांनी हा दावा केलाय. पण कुत्रा आजार ओळखतो हे शक्य आहे का हे आम्ही डॉक्टरांकडून जाणून घेतलं.
रिसर्च जे आलेलं आहे की मलेरियासाठी यांनी जे पेपर प्रेझेंट केले याच्यामध्ये यांनी असं सांगितलं की आम्ही जर असं म्हणजे 100 लोकांची टेस्टिंग केलं तर एक त्यांची 70% ॲक्युरसी आहे. पण शेवटी काय, मेडिकल जे रिसर्च आहे, मेडिकल ट्रीटमेंट आहे, ह्या परफेक्शनवर आहे जास्त मेन. म्हणजे त्याची 70% ॲक्युरेसी आहे, त्यांनी काही 100% सांगितलं नाही. आणि एखादी कुत्रा श्वास घेत आहे आणि तो तुम्हाला सांगत आहे की याला मलेरिया असू शकतो, त्याच्या बेसिसवर आपल्याला ट्रीटमेंट करणं डिफिकल्ट आहे.
मलेरियाचं संक्रमण झालेल्या व्यक्तीच्या त्वचेतून आणि श्वासातून एक वेगळ्या प्रकारची दुर्गंधी येते. या दुर्गंधीनं कुत्रा आजाराची ओळख पटवू शकतात. पण भारतात अशा प्रकारे कुत्र्यांना प्रशिक्षण दिलंय का हे देखील जाणून घेतलं.
आपल्याकडं काय आहे की लोकसंख्या खूप आहे आणि पेशंटचा म्हणजे हे लोढा जो आहे किंवा पेशंटची संख्या जी आहे ती खूप आहे. तुमच्याकडे जर 1000 पेशंट आहेत ना, त्याला तुम्हाला जर स्क्रीनिंग जर करायचं आहे तर एखादी वेळ फास्टमध्ये तुम्ही याला स्क्रीन करू शकता. जे जे यांनी सांगितले की डाऊटफुल आहे, पॉझिटिव्ह असू शकतात, त्यांच्यासाठी तुम्ही ज्या मेजर ज्या टेस्ट आहे, ज्यांची म्हणजे टेस्टिंग सेन्सिटिव्हिटी जास्त आहे, तर तशा टेस्ट करून तुम्ही म्हणजे वेळ वाचवू शकता.
काही लोक मलेरिया झाल्यावर फार लवकर आजारी पडतात. मलेरियाची लक्षणं स्पष्टपणे दिसत नाहीत. जर 1000 लोकांमधल्या एका व्यक्तीला मलेरिया झाला तर या कुत्र्यांच्या मदतीनं रुग्ण शोधण्यास मदत होईल. त्यामुळे डॉक्टर कुत्रा सध्या सगळीकडेच चर्चेचा विषय बनलाय. Bureau report, Saam TV.